शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांचे सरसकट तीन लाख रुपये कर्ज माफ करण्याचे जाहीर केलेले आहे. आज आहे गुरुवार, गुरुवार दोन हजार पंचवीस. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचे आता कर्ज माफ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कर्ज काढलेलं असेल तर ते आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आत्ताच दोन मिनिटांपूर्वी माहिती दिलेली आहे की शेतकरी मित्रांचे आता सरसकट तीन लाख किंवा दोन लाख रुपये कर्ज माफ होणार आहे. चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आता कर्जमाफी दोन लाख किंवा तीन लाख असे कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी ही मोठी बातमी समोर आलेली आहे. ज्या ज्या शेतकरी मित्रांचे कर्ज काढलेले असेल त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अजित पवार यांनी सुद्धा आणि अजित पवार यांनी सुद्धा सांगितले आहे की आम्ही सांगतो, ज्या दहा बँकेतील शेतकऱ्यांनी कर्ज काढले असेल तर त्यांचे कर्ज माफ होईल, अन्यथा या दहा बँका सोडून दुसऱ्या बँकेतून कर्ज काढलेले असेल तर त्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार नाही, असा आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिला आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आम्ही सांगतो त्या दहा बँकेत जर तुमचे खाते असेल किंवा त्या बँकेतून तुम्ही कर्ज काढलेले असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, नाहीतर तुम्हाला या कर्जमाफी योजनेचा फायदा होणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करायला लागलेले आहेत. शेतकरी शेतीसाठी कर्ज काढतो व त्यांची कर्जाची परतफेड होत नाही, त्यासाठी शेतकरी आत्महत्या करू नका असे सांगितले आहे. आमच्या सरकारने योजना सुरू करण्यात आलेली आहे. कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. सरकारने सांगितलं होतं की आमचे महायुती सरकार आलं की शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार, तसेच त्याप्रमाणे आमचं सरकार तुमचे कर्ज माफ करणार आहे, असे सुद्धा अजित पवार दादा यांनी सांगितले आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे आत्महत्या करण्याचे कमी व्हावं म्हणून ही योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत होईल व शेतीसाठी लागणारी औषधे किंवा आणखी काही याची मदत होईल म्हणून ही योजना सरकारने सुरू करण्यात आणलेली आहे. शेतकऱ्यांना आणखी कर्ज काढता येईल व शेती क्षेत्रात सुधारणा करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही भिवू नका असे सुद्धा सांगितले आहे की आमची महायुती सरकार तुमच्या पाठीशी उभे आहे.
मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे दहा बँकेचे नावे. या दहा बँकेतून जर तुम्ही खाते का कर्ज काढले असेल तर तुमचे कर्ज माफ होईल, अन्यथा तुमचे कर्ज माफ होणार नाही. तर बघा कोणकोणत्या दहा बँक आहेत व तुम्ही या बँकेतून कर्ज काढले आहे का ते नीट लक्ष देऊन बघा. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कर्जमाफीसाठी कोणत्या दहा बँका निवडल्या आहेत बघा. नंबर एक युनियन बँक, नंबर दोन बँक ऑफ इंडिया, नंबर तीन state bank of India, number चार युको बँक, नंबर पाच बँक ऑफ बडोदा, नंबर सहा बँक ऑफ महाराष्ट्र, नंबर सात central bank of India, number आठ पंजाबी नॅशनल बँक, नंबर नऊ I C C I bank, number दहा H D F C bank. तर शेतकरी मित्रांनो, या सरकारने निवडलेल्या या कर्जमाफीसाठी या दहा बँका आहेत. त्यामुळे तुमचे बँक खा या दहा बँकेपैकी कोणत्या असे बँकेतून कर्ज काढलेले असेल ते बघा. जर तुम्ही आम्ही या दहा बँका सांगितल्या आहेत त्या दहा बँकेपैकी कर्ज काढले असेल तर तुमचे कर्ज लवकर माफ होणार आहे. जर तुम्ही आम्ही या दहा बँका सांगितले आहेत त्यापैकी कोणत्या बँकेतून कर्ज काढले असेल तर तुमच्या बँक खात्यात कर्जाची रक्कम जमा होईल. कर्जमाफी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी आर्थिक संकटातून बाहेर निघतील. आता त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सरकारने ही योजना अत्यंत फायदेशीर काढलेली आहे. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.